नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale सर्व रसिकांचे Oviraj चॅनेलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे 9वे प्रकरण सापळा हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्ती यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आपण वाचन सुरू करूया. असाच आठवडा गेला. माझा आतापर्यंतचा सर्वात लांबलचक आठवडा. पूर्ण आठवडाभर पाऊस व वारे होते. नुसते बसून राहण्यापलीकडे आम्ही काहीच करू शकत नव्हतो. रीटाला वाटत होतं की मी अडगळीची खोली एकदा खणून बघावी. मला ते करायची अजिबात तयारी नव्हती. शिवाय माझी खात्री होती की तिथे काही नाही. तसंच तिला हे पण वाटत होतं की मी एकदा राकेशची बॉडी पाण्याबाहेर काढून परत एकदा नीट तपासावी. माझी त्याला पण तयारी नव्हती. इतक्या दिवसांनी भर पावसात त्याला बाहेर काढायच्या कल्पनेने मला भीती वाटत होती. न जाणो काय अवस्थेत असेल तो. आता सर्व काही आशावर अवलंबून होतं. मला वाटत होतं की एकदा तिची खात्री पटली की राकेश तिच्या आयुष्यातून निघून गेला आहे तर ती नक्कीच आम्हाला काही हिऱ्यांबाबत ठाव ठिकाणा सांगेल, म्हणून आम्ही वाट बघत बसलो होतो. कंपनी म्हणून रीटा भयानकच होती. ती अगदी क्षुल्लक कारणावरून चिडचिड करायची. तसेच माझं पण झालं होतं. आम्ही कुत्र्या मांजरासारख्या भांडत होतो. एखादे दिवस आम्ही अजिबात एकमेकाशी बोलत नसू. मी बाहेर पडायला पण घाबरत होतो. मी सायंताराला राहत आहे अशी पुसटशी शंका आशाला आली तर आमचं काही खरं नव्हतं. बाहेर कारचा आवाज जरी आला तरी मी आत खोलीत पळत असे. भरीसभर म्हणजे आमच्याजवळचे पैसे संपत आले होते. आठवड्याच्या शेवटी आम्ही पुरते कफल्लक झालो होतो. नवीन नोटा वापरायची आमची हिंमत नव्हती. शेवटी 8व्या दिवशी मी तिला म्हणालो, माझ्या मित्राकडे काही पैसे आहेत, मी त्याला उद्या जाऊन भेटतो आणि आणतो. तिने संशयाने माझ्याकडे बघितलं. रात्री परत येशील का?
शक्यतो तो भेटला तर ठीकच आहे, नाहीतर मी तुला फोन करेन. पवन, मला फसवशील तर काय परिणाम होईल याचं कल्पना आहे ना? तुला काय वाटतं, मी कोणा मुलीला भेटायला चाललो आहे? तसं करशील तर पस्तावशील. तू मला फारच ताप देत आहे. तुझा तो मित्र बिपिन, त्याचं काय झालं? त्याचं आत्ता का विचारतोयस? फक्त खात्री करून घेत आहे की तो आसपास तर नाही. जशी तू माझ्या मैत्रिणीबद्दल शंकाखोर आहेस तसा मी त्याच्याबद्दल आहे. माझ्याकडे न बघता ती म्हणाली, तो मेला आहे. मी कसा विश्वास ठेवू? तो 8 वर्षापूर्वीच मेला. कशाने? तू त्याला विष दिलं का काय? तुला काय करायचं आहे? गंमत करत होतो. मूर्खासारखं बोलू नकोस. ठीक आहे लेडी मॅकबेथ, गप्प बस. दुसऱ्या दिवशी मी नीताकडे दुपारी 3 वाजताच पोचलो. तेव्हा नीता बाहेर जायच्या खरं म्हणजे तयारीत होती, पण मला बघून तिने तिचे सगळे प्रोग्राम रद्द केले. मला बघून तिला खरंच आनंद झाला होता. किती फरक होता तिच्यात आणि रिटात. पवन, किती दिवसांनी उगवलास? मी किती वाट बघते. मी फारच कामात होतो आणि आता काळजी करू नकोस, मी उद्या सकाळपर्यंत थांबणार आहे. तिचा चेहरा आनंदाने उजळला. पवन, तुझं चाललं तरी काय आहे? पण एका माणसाचा खून करून मी त्याला विहिरीत फेकला आहे हे थोडीच मी तिला सांगणार होतो. माझी नोकरी सुटली नीता. ओ पवन, काळजीचं तसं कारण नाही. राकेश सुरतला गेला आहे, त्याच्यामुळे आता त्याला अंगरक्षक नको एवढंच. पण त्यामुळे सध्या मी बेकार आहे. तुझा काहीतरी प्लॅन होता, त्याचं काय झालं? सध्या तरी जैसे थे आहे. राकेशचे सुरतमधील काम झाल्याबरोबर मला पैसे मिळतील, थोडं थांबावं लागेल एवढंच. पण तुझा त्याच्यावर विश्वास आहे का पवन? तो पैसे देईल का? नाही, जरूर देईल. जास्तीत जास्त महिनाभर थांबावं लागेल, नंतर आपण जाऊ. खरंच जायचं आपण? अगदी खरं. अजिबात काळजी करू नकोस, अगदी रीतसर लग्न करून आपण जाऊ. केव्हा करायचं आपण लग्न? जरा मला वेळ दे, मला एक काम मिळणार आहे. तोपर्यंत तू इथेच थांबणार आहेस ना? नाही, मला उद्या जावं लागेल. सध्या तर मला पैशाची गरज आहे. किती पाहिजेत? सध्या 50,000 तरी पाहिजेत. अरे मग आपल्याला लवकर बँकेत जायला हवं, ती म्हणाली आणि चेक लिहू लागली. लिहिताना तिने अचानक विचारलं, रीटा कशी आहे दिसायला?
चांगली आहे. सुंदर आहे. 20 वर्षापूर्वी असावी. मला कसं कळणार, तेव्हा थोडीच मी तिला बघितलं होतं. म्हणजे ती वयस्कर आहे. आता राकेशसाठीच आहे, म्हणजे ती निदान 50ची तरी असणारच. चल आपण बँकेत जाऊ. नीताने मला ताबडतोब पैसे दिले. नंतर आम्ही मनसोक्त भटकलो. साधारण 7-8 वाजेपर्यंत तिचेही काही शॉपिंग होतं ते पूर्ण झालं. त्याच्यानंतर ती म्हणाली, चला आपण आता जेवूया. आणि तिला माहिती असलेल्या एका चांगल्याशा हॉटेलमध्ये आम्ही गेलो. ती राकेशची सेक्रेटरी आशा, तिला भेटला का एवढ्यात? झालं, जिला मी विसरायला बघत होतो तिचीच हिने आठवण करून दिली. नीता गप्प बैस, मेहरबानी करून त्या जाडीचं नाव काढू नको. तेवढ्यात जेवण आलं. मी सुरुवात करणार तेवढ्यात माझं सहज बाजूला लक्ष गेलं. 4 टेबलापलीकडे आशा बसली होती. नंतर क्षणभर मला काहीच सुचलं नाही. मी हळूच तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. तिच्याबरोबर तिच्यासारखाच एक जाडा बसला होता. तिचा भाऊ असावा, दुसरं कोण येणार तिच्याबरोबर म्हणा. ती पण इकडे तिकडे बघत होती. तिने आम्हाला पण एकदा बघितलं, पण पूर्ण दुर्लक्ष केलं. पण दुसऱ्या वेळेस मात्र नीताला बघून ती चमकल्यासारखी वाटली. एव्हाना आमचं जेवण अर्धवट झालं होतं, पण मी घामाघूम झालो होतो. पवन, तुला बरं वाटत नाही का? होय नीता, चल आपण निघूया, मला अस्वस्थ वाटत आहे. नीताने एक कॅब बोलावली आणि आम्ही फ्लॅटवर परतलो. इतक्या दिवसानंतर प्रथमच मला राकेश स्वप्नात दिसला. त्यानेच आता तो भयानक कोट घातला होता आणि त्यातून पाणी ठिपकत होतं. तसेच त्याच्या मानेला बँडेज होतं. त्याचा चेहरा मंद चंद्रप्रकाशात भयानक दिसत होता. माझ्यासमोर बसून तो माझ्याशी बुद्धिबळ खेळत होता. तेवढ्यात अचानक ठक ठक असा आवाज आला. लक्ष देऊ नकोस, एखादा बेडूक असेल विहिरीतून बाहेर यायला बघणारा, राकेश म्हणाला. एक जोरदार किंचाळी मारत मी उठून बसलो. मी पूर्णपणे घामाघूम झालो होतो. नीता उठली, तिने लाईट लावला. वाईट स्वप्न पडलं असणार पवन. नक्कीच. जाऊ दे, झोप आता. पण मी रात्रभर जागाच होतो. दुसऱ्या दिवशी 10च्या सुमारास मी हळूहळू राकेश एंटरप्राइजेसच्या पायऱ्या चढू लागलो.
मला कल्पना होती की आशाला भेटणे फारच धोकादायक होतं, पण हा धोका पत्करणं मला भाग होतं. एवढ्या चुका झाल्याच होत्या, अजून एकाने काय फरक पडणार होता? मला बघायचं होतं की नीताला तिने ओळखले की काय. जर ओळखलं अशी माझी खात्री पटली तर मी सरळ नीताबरोबर तिच्याच पैशाने पळून जायचं ठरवलं होतं. आशा पोलिसाकडे जायच्या आत हे मी करू शकलो असतो. यावेळेस टाईपरायटर थंड होता. आशा शांतपणे फोनशेजारी बसली होती. ती बहुतेक राकेशच्या फोनची वाट बघत होती. तिच्या टेबलवर कसलंही पत्र पसारा काहीही नव्हतं. ती खिडकीबाहेर बघत बसली होती. मी तिला म्हणालो, आशा, तू अजूनही इथेच आहे, काय चाललंय? तुला काय पाहिजे? मनातून मला तिला ठार मारावंसं वाटत होतं. ऑफिस निर्मनुष्य होतं. मी तिला मारलं असतं तरी 2-3 आठवडे कोणाला कळलं पण नसतं. इथून चाललो होतो, म्हटलं बघावं काय चाललं आहे. राकेशबद्दल तुला काही कळलं का? काल तुला पण तुझ्या भावाबरोबर बघितलं होतं. असेल. तू नाही मला बघितलं? मी तुला हात केला होता. नाही, मी तुला नाही बघितलं. ती खोटं बोलत आहे की काय हे मला नीट ठरवता येत नव्हतं. पण जर तिने बघितलं असतं आणि त्यातूनही नीताला ओळखलं असतं तर तिच्या डोळ्यात विजयाची झाक नक्कीच दिसली असती. पण ती निर्विकार होती. मला थोडं हायसं वाटलं. काल बरोबर होता तो तुझा भाऊ होता का? तुला त्याच्याशी काय करायचं आहे? काही नाही, पण मी ऐकलं ते खरं आहे का? काय ऐकलं? रीटा भेटली होती. ती म्हणत होती की राकेश एका तरुणीबरोबर पळाला म्हणून. त्याच्याशी तुझा काहीही संबंध नाही. कमीत कमी ती नाकारत तरी नव्हती. संबंध नसू दे, पण मी इथे काम करत होतो म्हणून विचारलं. पण आता तू इथे एकटीच बसून काय करते? राकेशने तुझ्याकरता काही पैसे वगैरे काही ठेवलेत की नाही? नाही, अजून तरी काही पाठवले नाहीत. आता चालता हो. 10 वर्ष तू त्याच्याबरोबर काम केलं आहे तर तुला एकदम वारावर सोडून देईल असं मला तरी वाटत नाही. रीटा म्हणत होती की तिच्याकरताही त्याने काही पैसा अडका ठेवला नाही, पण तुझी गोष्ट वेगळी आहे. ती अचानक बारीक डोळे करून मला निरखून बघू लागली. माझी गोष्ट कशी काय वेगळी आहे तुला माहिती नाही? राकेश व रीटाचे तो जाण्याच्या आधी भांडण झालं होतं. रीटाला मूल होऊ शकत नाही हे त्याला कळलं होतं, त्यामुळे त्याने हा टोकाचा निर्णय घेतला. कदाचित दुसरी स्त्री तरी आपल्याला मूल देईल असं त्याला वाटत असावं.
ती खुर्चीत थोडीशी पुढे झुकून बसली आणि माझ्याकडे रोखून बघत तिने विचारलं, त्याने हे मला कधी सांगितलं नाही. रीटाला का मूल होणं शक्य नाही? मी काय सांगू? काही स्त्रियांना मुलं नाही आवडत. कदाचित तिला राकेशही आवडत नसेल. मला अंधुकशी पण कल्पना नाही, पण ती त्याला तसं ओरडून सांगत असताना मी ऐकलंय. पण तो परत येईल असं तुला पण वाटत नाही, खरं आहे ना? खरं आहे. इतकी पण निराश होऊ नकोस. जरी तो एक मामूली व्यापारी होता तरी तुला तो काही पैसा पाठवेल. हे ऐकताच मी जणू काही तिच्या वर्मावर बोट ठेवावे तशी ती कळवळली आणि म्हणाली, येथेच तू चुकत आहेस. तो चांगलाच पैसा बाळगून होता. तू कशाला खूप पैसा म्हणते त्यावर ते अवलंबून आहे. परिमाण बदलू शकते. नक्की किती? त्याच्याशी तुला काय घेणं आहे? तू चिडलीस याचा अर्थ तो मामूली व्यापारी होता. इतका मामूली की तुला पण त्याची खात्री नाही. अरे मूर्खा, तू कधीही मिळवू शकणार नाही इतका पैसा त्याच्याकडे होता. माझ्या अंदाजाने फार फार तर 5-10 लाख त्याच्याकडे पैसा असेल. तो 10 कोटीच्या वर पैसा बाळगून होता. त्यातले 1 कोटी मी त्याच्याकरता इतकी वर्ष काम केले त्याचा मोबदला म्हणून देणार होता. आणि आता माझ्याजवळ एक पण पैसा नाही. इतका पैसा तो काही बरोबर घेऊन देश सोडू शकत नाही. तुला माहितीच असेल की त्याने पैसे कुठे ठेवलेत. स्वतःकरता घे ना त्याच्यातले काही काढून. आता ती रडायला लागली होती. डोळे पुसताना तिने रुमालामागे आपला चेहरा लपवला. त्यांनी त्याचे हिरे खरेदी केले होते. आता चालता हो. मी माझा श्वास रोखून धरला. अजून थोडं असंच रेटून बोललं तर मला पाहिजे ती माहिती मिळाली असती. काहीतरी बोलू नकोस. तो हिरे कसे बाहेर येणार? तो स्वतःच्या सावलीला पण घाबरायचा. पकडला तर 15 वर्ष खडी फोडायला गेला असता. एवढा काही तो धाडसी नाही. तू त्याला मूर्ख समजायची चूक करत आहेस. गेली 10 वर्ष तो सुरतेला हिरे न्यायचा आणि आणायचा. हिरे त्यांनी त्याच्या कोटाच्या बटनामध्ये लपवले होते. माझं हृदय थांबलं. मी पांढरा फटक पडलो. कोटाची बटणे सोडून बाकी सर्व भाग आम्ही तपासला होता. बटणे जाडी मोठी बटणे, 6 समोरच्या बाजूला, 6 आत आणि 4 बाजूच्या बाहीवर.
फारच हुशार, फारच हुशार. मला माझाच आवाज ओळखू येईना. होताच तो हुशार. आता चालतो हो आणि परत इथे येऊ नकोस, यापासून दूर राहा. ठीक आहे, तू म्हणते तसंच मी वागेन. मी दाराकडे जात म्हणालो, पण गुड लक, तुला त्याची गरज आहे. मी जाईपर्यंत ती रडत होती. मी बाहेर जाऊन शेजारच्या बारमध्ये बसलो. मला भयानक धक्का बसला होता. मला विचार करायला वेळ पाहिजे होता. जे काही करायचे ते मला लवकर करायचं होतं. सर्वप्रथम रीटा घराबाहेर 4-5 तास तरी राहील अशी युक्ती करायला पाहिजे होती. निदान 100 फूट खाली सोडण्यासाठी गळ व दोर, त्यानंतर कोट परत वर वर काढणे, तसेच त्याची बटणे काढून माझ्या कोटावर शिवणे, त्यानंतर नीताबरोबर पसार होणे, असं मी ठरवलं. माझा विश्वासच बसत नव्हता की आशाने हिऱ्यांचा ठावठिकाणा रागाच्या भरात का होईना पण सांगितला. बहुतेक राकेशबद्दलची मी सांगितलेली कथा तिला पटली असावी. कोट विहिरीत फेकल्याबद्दल मी स्वतःलाच दोषणे देऊ लागलो. नंतर मी नीताला फोन लावला. नीता, एक शब्दही बोलू नकोस, मी काय सांगतो ते नीट ऐक. माझा इथला डील पूर्ण झाला आहे. आपण दिल्लीला ताबडतोब जायचं आहे. 2 तिकीटं काढून ठेव आणि तुझी सर्व आवरासावर करून ठेव. पण इतक्या लवकर सगळं कसं करणार? माझं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, मला रीतसर नोटीस द्यायला पाहिजे. हे तर फारच वाईट आहे. मग मला एकट्यालाच जावं लागेल असं दिसतं. तू नंतर ये. पण हे बघ, आहे असं आहे. ठीक आहे, मी तयारी करते. पवन, काही झालं आहे का? तू कशात काही अडकला आहेस का? काही झालं नाही, तू अजून शंका काढू नको. पण हे जरा फारच घाईघाईत होतं आहे. तुला माझ्याबरोबर यायचं आहे की नाही? हो. मग मी सांगतो तसंच कर. आणि मग फोन खाली ठेवला. रसिकांनो, हे होते भास आभास या कादंबरीचे 9वे प्रकरण सापळा. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच कृपया Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.